ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन आणि वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. श्रवणाचा अधिकारी भाग 2. ओव्या आहेत 59 ते 62. ज्ञानदेवांनी ज्ञानेश्वरीच्या श्रवणाचा अधिकारी कोण आहे ते सांगितले आहे, ते आपण पाहत आहोत. त्यांनी तीन दृष्टांतातून श्रवणाचा अधिकारी कोण ते स्पष्ट केलेले आहे. त्यातील एक चकोराचा दृष्टांत आपण पाहिला. आता पुढील दृष्टांत पाहूया.
जैसे भ्रमर परागू नेती, परी कमळदळे नेणती, तैसी परी आहे सेविती इये ग्रंथी.
कमलातील पराग भुंगे घेऊन जातात, परंतु कमळाच्या पाकळ्यांना त्याची खबरही नसते. या ग्रंथातील तत्वांचे सेवनही त्याच पद्धतीने करावे.
का आपुला ठावो न सांडिता, आलिंगिजे चंद्रू प्रगटता, हा अनुरागू भोगिता कुमुदिनी जाणे.
किंवा चंद्र दिसू लागताच चंद्रविकासिनी कमलिनी प्रफुल्ल होऊन आपली जागा न सोडता त्याला आलिंगन देते. हे प्रेम सौख्य कसे भोगावे हे एक तिचे तिलाच ठाऊक.
ऐसेनी गंभीरपणे थिरावलेनी अंतःकरणे, आथीला तोची जाणे मानू इये.
त्याचप्रमाणे गंभीर व शांत अंतःकरणाने जो संपन्न आहे तोच या गीतेचे रहस्य जाणतो.
अहो अर्जुनाची ये पाती परिसनया योग्य होती, तीही कृपा करुनी संती अवधान द्यावे.
अहो, अर्जुनाच्या पंक्तीला बसून ऐकण्याची ज्यांची योग्यता असेल त्या संतांनी कृपा करून इकडे लक्ष द्यावे. श्रोत्याचा अधिकार स्पष्ट करण्यास ज्ञानदेवाने तीन दृष्टांतांची योजना केली आहे. त्यातील चकोराचा पहिला दृष्टांत आपण बघितला. त्यांनी दुसरा एक दृष्टांत दिला आहे तो भ्रमराचा. भ्रमर कमळातील पराग घेऊन जातो, पण कमळांना त्याची खबरही नसते. परागकण नेताना भुंग्याला कमळाची नासधूस करावी लागत नाही. अलगदपणे तो कमळाभोवती रुंजी घालतो. इतकी हळूवारता श्रोत्याकडे हवी. तसेच श्रोत्यांनीही त्या ग्रंथाभोवती रुंजी घालावी, मन गीताविषयाशी तदाकार करावे आणि शब्दाशिवाय संवाद साधावा. आणखी एक दृष्टांत आहे चंद्रविकासी कमलिनीचा. चंद्रविकासिनी कमलिनी चंद्राशी एकनिष्ठ असते. चंद्र उगवला की उमलते, मावळला की मिटून जाते. चंद्राविषयीचा प्रेमभाव ती आपली जागा न सोडताच प्रकट करते. तसेच श्रोत्यांनीही या ग्रंथाशी एकनिष्ठ भाव ठेवावा.
कमळ जसे चिखलात उगवूनही चिखलापासून अलिप्त, निर्मळ, पवित्र असते, त्यामुळे त्याला सौंदर्य प्राप्त होते. तसेच साधकानेही संसाररूपी चिखलात राहूनही निष्काम वृत्तीने कर्मे करून कर्म चिखल आपल्या अंगाला न लावता निर्मळ बनावं. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे कमळाच्या कळीवर कितीही पाणी असले तरी ते कमळ पाण्याबाहेर येऊनच उमलते. त्याप्रमाणे साधकाने आपल्या मार्गात कितीही अडचणी आल्या तरी त्या संकटांना तोंड देत पुढे वाटचाल करीत राहावे आणि ते सुद्धा चिडचिड न करता. कमळ पाण्याबाहेर येते आणि आपल्याच आनंदात डोलत असते. त्याचा तो आनंद पाहून पाहणाराही त्याच्या आनंदाशी एकरूप होतो. तसे त्या कमळाप्रमाणे कथेशी एकनिष्ठ राहून आपल्याच आनंदात डोलत राहावं. दुसरं म्हणजे कमलिनी आपली जागा सोडत नाही. तसे स्थिरावलेनी अंतःकरणे, अंतःकरण स्थिर करून या कथेचा आस्वाद घ्यायचा आहे. कोणतेही ज्ञान करून घ्यायचं असेल तर मन शांत व स्थिर हवे, हा आपला लौकिकातलाही अनुभव आहे. मग स्थूल ज्ञान प्राप्त करताना सुद्धा जर मनाची एकाग्रता लागते तर परब्रह्माचे सूक्ष्म ज्ञान प्राप्त करून घेण्यासाठी मन किती एकाग्र केले पाहिजे. म्हणून मन स्थिर करून या कथेशी एकरूप व्हायला हवे असं ज्ञानदेव सांगत आहे. ज्ञानदेव एखादी गोष्ट स्पष्ट करण्याकरता चढते वाढते दृष्टांत देतात. चकोर, भुंगा आणि कमळ या दृष्टांतांमधून त्यांना काय सांगायचं आहे? ही कथा ऐकणाऱ्या श्रोत्याकडे चकोराप्रमाणे सूक्ष्म दृष्टी, भुंग्याप्रमाणे हळूवारता आणि कमळाप्रमाणे एकनिष्ठता हवी. हे शब्दे वीण संवादिजे, इंद्रिया नेणता भोगीजे, बोला आधी झोंबीजे प्रमेयासी, ही यातील ओवी महत्वाची आहे. ज्ञानदेव म्हणतात की ही कथा शब्दाविण अनुभवायची आहे. शब्दाकडेच लक्ष ठेवलं तर द्वैताचंच ग्रहण होईल. शब्दांनी जो अर्थ सांगितला आहे त्या अर्थाकडे लक्ष दिले पाहिजे. अर्थाशी एकरूप व्हायला हवे. इंद्रियांना सुद्धा पत्ता लागता कामा नये आणि यात आलेल्या सिद्धांतांचे शब्दांच्या अगोदर आकलन करून घ्यायला हवं. संवाद म्हटलं की तिथं दोन व्यक्तींची आवश्यकता असते. शब्दविण संवादीचे कसं शक्य आहे? तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे होय मनासी संवाद, आपुलाची वाद आपणासी. असा आपल्याच मनाशी आपण संवाद करायचा आहे. आणि दुसरा इशारा आहे की इंद्रियांना पत्ता लागू न देता ही कथा अनुभवायची आहे. एक तहान लागली तरी ती सगळ्या इंद्रियांना कळते. मग पाय भांड्याकडे जातात, हात भांडे उचलतात, भांडे पाण्याने भरतात, ओठाला लावतात, मुख पाणी पिते. म्हणजे कोणतीही गोष्ट करताना आपण सर्व इंद्रियांना त्यात सामावून घेतो, पण प्रत्येक इंद्रियाची क्रिया वेगवेगळी असते. इथे इंद्रियांना पत्ता लागू न देता ही कथा अनुभवायची, म्हणजे सर्व इंद्रिये या कथेशी एकरूप व्हायला हवीत.
इंद्रियांच्या नकळत ज्ञान करून घ्यायचे आहे, म्हणजेच ज्ञानाशी एकरूप व्हायचे आहे. जोपर्यंत ज्ञाता, ज्ञान आणि ज्ञेय अशी त्रिपुटी राहील तोपर्यंत ऐक्य प्राप्त होणार नाही. त्यामुळे शब्दाच्या आधारे त्या शब्दाने व्यक्त केलेल्या अर्थावर मन केंद्रित करावं. ज्ञातृत्व सोडून ज्ञानाशी एकरूप व्हावं. आता अशी शंका येईल की असे कसे शक्य आहे? तर त्यासाठी त्यांनी अर्जुनाचे उदाहरण दिलेले आहे. अर्जुन हा आदर्श श्रोता आहे. अर्जुनाप्रमाणे एकरूप होऊन जो गीता ऐकेल त्यालाच गीतेत सांगितलेले तत्व कळेल. अर्जुनाने श्रीकृष्ण वचनांचे एकरूप होऊन पान केले, त्यामुळे तो भगवंतांनी सांगितल्याप्रमाणे करिष्ये वचनम तव असं म्हणून शस्त्र हातात घेऊन युद्धाला उभा राहिला. ती किमया फक्त श्रीकृष्ण वचनांचीच होती. म्हणून ज्ञानदेवाने श्रोत्यांना अर्जुनाप्रमाणे बनण्याचे आवाहन केलेले आहे. म्हणजे ज्ञानदेवाने केलेले निरूपण ये हृदयीचे ते हृदयी घातले अशा त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आपल्या मनात उतरेल.
अनुबंध चतुष्टयातील विषय, संबंध व अधिकारी हे तीन अनुबंध सांगून झाले. आता प्रयोजन हा चौथा अनुबंध राहिलेला आहे, तो पुढे यथावकाश येईलच.
पुढे ज्ञानदेव आपली नम्रता प्रकट करतील, तो भाग आपण उद्या पाहू.